बदलापूर शहरातील मुदतबाह्य होर्डिंग पालिकेच्या माध्यमातून काढण्यात येत आहेत. कल्याण कर्जत महामार्गावरील मोठमोठे होर्डिंग पालिकेच्या माध्यमातून सध्या काढण्यात येत आहे. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पालिका अधिकाऱ्यांनी दिली आहे. बदलापूर पालिका हद्दीतील अनधिकृत दुकानं आणि फेरीवाल्यांवर काही दिवसापासून कारवाई सुरू आहे. आता पालिका हद्दीतील मुदतबाह्य होर्डिंग्स सुद्धा पालिकेच्या माध्यमातून काढण्यात येत आहे. बदलापूर शहरात दहा ते बारा मुदतबाह्य मोठमोठे होर्डिंग आहेत. शहरातील फेरीवाल्यांवर कारवाई झाल्यानंतर आता अनधिकृत होर्डिंग पालिका उतरवत आहे. मागील काही दिवसापासून या अनधिकृत होर्डिंगवर जाहिरातबाजी केल्याने पालिकेला भुर्दंड बसत होता. मात्र आता हे होर्डिंग सुद्धा काढण्यात येत असल्याने अनधिकृतपणे बॅनरबाजी करणाऱ्यांना चाप बसणार आहे. पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई सुरू आहे. पुढील दोन ते तीन महिने ही कारवाई सुरू राहणार आहे. Bureau report, A B Fast News, Badlapur.